नमस्कार, Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना कोबीची भाजी आणि टोमॅटोच्या मसाला पुऱ्या बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी टोमॅटो आहे ना अर्धे करूनच घ्यायचे, अगदी बारीक तुकडे नाही करायचे. आणि एक 4 लसणाच्या पाकळ्या घेतल्या. एका टोपात मी पाणी ठेवलं. इथे हे टोमॅटो आहेत ना, हे असे ठेवून घ्यायचे. आपल्याला हे थोडेसे शिजवून घ्यायचे. त्याच्या पाकळ्या पण मी टाकून घेते. टोमॅटो शिजतायत तोपर्यंत इथे मी तुम्हाला कोबीसाठी घेतलेलं साहित्य दाखवते. मी इथे कोबी ना बारीक असा छान चिरून घेतलाय, पाण्यामध्ये ठेवलेला आहे. उभे 2 मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत. आपल्याला भाजीसाठी थोडा लसूण लागणार आहे, तर तो कुटून घेतलेला आहे मी. हे टोमॅटो ना इथे गरम होत आहेत. मी हे जरा शिफ्ट करते इकडे. इथे आपण भाजी करून घेऊया कोबीची. तेल गरम झालंय छान. आपण ह्याच्यात राई टाकून घेऊया. राई तडतडायला लागली ना की जिरं टाकायचंय. हिंग आहे ते टाकून घेते. इथे मी एक हिरवी मिरची घेतली आहे आणि 2 लाल मिरच्या घेतल्या. इथे थोडं आलं खिसून घेतलेलं आहे आणि इथे लसूण कुटून घेतलेला आहे ना, तो टाकून घेऊया. लसूण छान परतून घ्यायचा आहे. आता आपण कांदा पण टाकूया. कांदा छान आहे ना लाल करून घ्यायचा आहे. कांद्याचा ना छान ब्राऊन रंग आलेला आहे. आपण इथे आता मसाले टाकून घेऊया. एक अर्धा चमचा जिरा टाकलाय, अर्धा चमचा धना पावडर आहे, थोडं घरचं लाल तिखट आहे, अर्धा चमचा हळद टाकली आहे. इथे 1 चमचा काश्मीरी लाल आहे. मसाले पण छान मिक्स करून घ्यायचे. आपण हा कोबी टाकून घेऊया. कोबी मी धुवून घेतलेला आहे. त्यात आहे ना चवीनुसार मीठ टाकायचं. त्यात आपण थोडी कोथिंबीर पण टाकून घेऊया. तर हे छान मिक्स करून घेऊया. त्याच्यावर आहे ना झाकण ठेवून हे थोडं शिजवून घेऊया आपण. या साईडला टोमॅटो ठेवलेत ना, ते आपण जरा असे उलटे करून घेऊया. 5 मिनिटं ठेवलेले, आता उलटे करून आपण अजून एक 5 मिनिटं ठेवून घेऊया. इथे कोबी आहे ना छान शिजला आहे. त्याच्यात आहे ना मी फ्रेश क्रीम टाकणार आहे. ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल तरी चालेल. छान हलवून घ्यायचं आहे. इथे वरून थोडी कोथिंबीर टाकते आणि इथे मी ना गॅस बंद करणार आहे.
कोबी आपला झालेला आहे. तुमच्याकडे जर क्रीम नसेल ना तर दुधावरची साय वगैरे असते ना ती टाकली तरी चालेल. ही आपली झालेली आहे, आपण साईडला ठेवू. टोमॅटो पण आपले इथे बॉईल छान झालेले आहेत. आता मी गॅस बंद करून टाकणार आहे. टोमॅटोच्या वरची सालं आहेत ना ती काढून टाकायची आहेत आणि टोमॅटो आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. त्याची पेस्ट करून घ्यायची आहे, पण ते एकदम गार झाल्यावर. थोडा वेळ ठेवून मी घेतलेला आहे. बघू शकता हे अशा प्रकारे आहेत ना त्याच्या वरची सालं आरामात निघतात, ती आपण सगळी काढून घेऊया. हे बघा, टोमॅटो ना इथे गार झालेले आहेत. टोमॅटोचं पाणी वगैरे अजिबात घ्यायचं नाहीये, फक्त टोमॅटोचीच प्युरी करायची आहे आणि लसणाची. आपण टोमॅटो आणि लसूण मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. मी इथे ना 3च टोमॅटो वापरले, कारण आम्ही घरात माणसं पण 2च आहोत खाणारे. तर तुम्ही जास्त माणसं असाल ना तर तुम्ही इथे 4-5 टोमॅटो घेतले तरी चालतील. टोमॅटो जरा असे पिकलेलेच घ्यायचे, कच्च्यावर नाही घ्यायचे. आणि आपलं साधं पाणी अजिबात टाकायचं नाही ह्याच्यामध्ये. हे जे मिश्रण आहे ना त्यानुसारच इथे मी बारीक रवा घेतला. जाड रवा असेल तरी चालेल, फक्त मिक्सरला थोडा बारीक करून घ्यायचा त्याला. याच्यातले जवळजवळ मी एक आपण पोहे खातो ना ते 4 चमचे टाकलेले आहे. याच्यात आपण आहे ना मसाले टाकूया. अर्धा चमचा जिरा पावडर आहे, धणा पावडर अर्धा घेतली आहे मी, अर्ध्याला थोडी कमी हळद आहे, थोडं हिंग टाकून घ्यायचंय. आणि इथे तीळ घेतलेत मी, थोडा ओवा घेतलाय, चमचा गरम मसाला टाकूया. कोथिंबीर आहे थोडी, ही टाकून घेतली आहे. आणि इथे काश्मीरी पावडर आहे, ही टाकायची आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार टाका, मी अगदी 1 चमचा टाकली आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपण हे गव्हाच्या पिठामध्ये मळणार आहोत, तर त्यानुसार पीठ पण आपण ह्याच्यामध्ये जाणार आहे, तर त्यानुसार मीठ टाका. मी कमी प्रमाणामध्ये बनवतीये त्यामुळे मी टोमॅटो फक्त इथे 3 घेतलेले आहेत. आधी हे सगळं ना मिक्स करून घ्यायचं आहे छान. आणि आता आपण ह्याच्यात बसेल, वरून पाणी नाही घ्यायचंय, ह्याच्यात बसेल एवढंच पीठ टाकायचंय. अगदी सॉफ्ट नाही मळायचंय, पातळ एकदम नाही मळायचंय, कारण आपल्याला पुऱ्या करायच्या आहेत ना, तर त्यानुसारच मळा. कणिक आहे ना छान मळून झालं. आता ह्याच्यावर आहे ना मी 1 चमचा तेल टाकते. टाकल्यावर पण छान मर्दून घ्यायचं हे. पिठाला कलर किती छान आलाय बघा ना, असा ऑरेंज टाईप आलाय.
अशा प्रकारे ना आपलं कणिक मळून झालंय. हे ना एकत्र करून आहे ना, एक तर ह्याच्यावर झाकण ठेवा, टोप वगैरे, नाही तर मग कॉटनच्या फडक्याने झाकून ठेवायचं, नाही तर हे वरचं ना सुकतं. एक 10 मिनटं आपण ह्याला असंच ठेवून घेऊया. तेल तापायला ठेवलंय आणि इकडे एक 10 ते 12 मिनटं झालेली आहेत. एकदा पीठ आहे ना आपण हे मळून घेऊया. तेल तापतंय ना तोपर्यंत आपण आहे ना ह्याचे छान असे छोटे छोटे गोळे बनवून घेऊया. पुऱ्या लहान मोठ्या तुम्ही ज्या आकाराच्या बनवणार ना त्यानुसार गोळे बनवा. आपण गोळे बनवलेत, आता आपण पुऱ्या करून घेऊया. आपलं तेल पण इथे तापत आलंय. बघा मी अशा छोट्याशा बनवून घेतल्या. थोडंसं तेल लावायचं आणि लाटायचंय, पीठ वगैरे लावायची काय गरज नाही. तेल ना इथे छान कडक झालंय. कधी पण तेल आहे ना कडक करूनच घ्यायचंय. कडक तेलामध्ये पुरी सोडली ना की छान फुलते ती. आणि आपण रवा टाकलाय ना त्यामुळे ते असे छान खुसखुशीत झालंय. नेहमी करते, माझ्या मुलाला खूप आवडतात या टोमॅटोच्या पुऱ्या. कलर पण बघू शकता, छान मस्त ऑरेंज आलाय. पुरी तेलाच्या वर अशी आली ना की मग तिला पलटी करायची आहे, लगेच पलटी नाही करायची. छान मस्त फुगली आहे, सर्व बाजूने फुगली आहे ती. अशा प्रकारे ना मी या सगळ्या पुऱ्या करून घेते. इथे आपली प्लेट पण रेडी आहे. मी भाजीवर थोडी मलाई वरून पण टाकली होती. पुऱ्या करून मला एक 10 मिनटं झाल्यात, पण पुऱ्या अजूनही फुगीरच आहेत, बघू शकता तुम्ही सगळ्याच. इथे काकडी घेतली. नेहमी जेवताना ना सलाड हे घ्यायचंच, काही घ्या, काकडी, बीट, कांदा, टोमॅटो किंवा काकडी काही घ्या, आणि दही हे कंपल्सरी जेवताना घ्यावं. तर अशा प्रकारे टोमॅटोच्या पुऱ्या आपल्या झालेल्या आहेत, कोबीची भाजी झालेली आहे. तर नक्की ट्राय करा, करून बघा. माझी रेसिपी आवडली असेल तर मला लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब पण नक्की करा. बाय.